चोवीस वर्षापूर्वी कोल्हापुरात होळी लहान आणि शेणीदान या उपक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर कोल्हापुरातील अनेक सार्वजनिक मंडळांनी शेणीदान उपक्रमाला हातभार लावला. कोल्हापुरातील अचानक तरुण मंडळाच्या वतीनं पंचगंगा स्मशानभूमीला एकावन्न हजार शेणीदान करण्यात आल्या. गेली काही वर्ष सातत्यानं या मंडळाकडून सामाजिक बांधिलकी जपत स्मशानभूमीला मोठ्या संख्येनं शेणी दिल्या जातात.
कोल्हापुरातील स्मशानभूमीत मृतदेहांवर मोफत अग्निसंस्कार केले जातात. त्यासाठी स्मशानभूमीत शेणी आणि लाकडांचा वापर केला जातो. महापालिकेकडून स्मशानभूमीतील शेणी आणि लाकडांसाठी आर्थिक तरतूद केली जाते, पण बऱ्याचदा स्मशानभूमीत शेणींची टंचाई भासते. चोवीस वर्षांपूर्वी वांगीबोळीतल्या अचानक तरुण मंडळाकडून पहिल्यांदा शेणीदान उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक झालं. त्यानंतर Kolhapur शहरातील अनेक संस्था आणि संघटना आणि सार्वजनिक मंडळांकडून शेणीदान उपक्रमाला चालना मिळाली. वांगीबोळीतल्या अचानक तरुण मंडळानं दरवर्षीप्रमाणे यंदाही स्मशानभूमीला एक्कावन्न हजार शेणी प्रदान केल्या. ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख रविकिरण इंगवले, शिंदे शिवसेनेचे समन्वयक सत्यजित कदम, अजित चव्हाण, दत्ताजी टिपुगडे, राजेंद्र चव्हाण, परेश वेढे, प्रसाद जमदग्नी, सुनील गाताडे, युवराज इंगवले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते एक्कावन्न हजार शेणी पंचगंगा स्मशानभूमीकडे सुपूर्द करण्यात आल्या. गेल्या काही वर्षात Kolhapur जिल्ह्यात होळी लहान आणि शेणीदान उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळतोय.